आणि राजे अफजल खानाला मिठी मारतात. ही गच्च मिठी होती. आओ शिवाजी आओ. हा, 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 हा. तितक्यात तितक्यात दगा झाला, दगा झाला, दगा झाला. आणि अफजल खानाच्या मगर मिठीत अफजल खानानं छत्रपतींच्या वरती वार केला. राजांच्या अंगामध्ये चिलखत घातलेलं होतं. राजांनी कमरेचा असलेला बिचवा काढला आणि अफजल खानाच्या पोटात काचकन खुपसला. आ! दगा, दगा हुआ, शिवाने दगा किया. राजांनी तीच वाघनखं काढली आणि तीच वाघनख अफजल खानाच्या पोटात घातली आणि अफजल खानाचा पोथाळा टार टार राजांनी फाडला. दगा याला. अफजल खान धावू लागला. पालखी आली, राजांच्या वरती वार झाला. तितकात जीवा महाल्यांनी तो वार झेलला होता. जीवा म्हणून वाचला शिवा. राजांचे डोळे कच्च पाण्याने भरलेले आहेत. जीवा महाले राजांच्या समोर उभे आहेत. जीवा, माझ्याच मावळ्यांनी माझी ढाल व्हावी. जीवा महाले पुढे आले. नाही राज, अहो सगळ्या स्वराज्याची ढाल तुम्ही आहे हो राजा. आमचा राजा जगावा. लाख मेले तर चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. शिवा, कुठाशी माणसं भेटतील मला? राज, तुमच्यासारखा संत समागम लाभला हो. तुमच्यासारखा मायबाप आमच्या जीवाला लाभला. आई सांगायची, अरे शिवाजी राजाच्या दलात दाखल झालास, मरायची संधी आली तर जीवा तुझ्या छातीचा पहिला कोट कर. राज, तुमच्यावरचा वार मला झेलता आला. संत समागमी धरावी आवडी. आणि राज, अहो स्वराज्यासाठी जगणं हाच की हो परमार्थ. परमार्थाची दुसरी व्याख्या काय? आया बायांची, मायभूमीची, शेतकरी राजाची, स्वराज्याचं रक्षण करणं. इथला पंढरीच्या पांडुरंगाच्या हातातला वारकऱ्याचा झेंडा जपणं म्हणजेच ना हो परमार्थ.
स्वराज्याची चाकरी करत स्वराज्याचा पहिला वार स्वतःच्या मनगटावरती झेलणं म्हणजेच की ओ परमार्थ. आणि स्वतःच्या आयुष्याचा अमीर बुक्का करून स्वराज्यासाठी स्वतःचा देह उधळून देणं म्हणजेच की हो परमार्थ. राज तुकोबाराय सांगतात ना, करावी तातडी राजे परमार्थाची. हर हर
महादेव.
प्रतापगडचा रणसंग्राम झाला, अफजल खानाचा वध मंडळी झाला, पण यासाठी शिवछत्रपतींचं चिलखत अंगात जसं होतं तशी चिलखतासारखी माणसं सुद्धा शिवरायांच्या रक्षणासाठी छातीचा कोट करून उभी होती. उभे होते पावनखिंडीत बाजी प्रभू देशपांडे, उभा होता शिवा काशीद. स्वतःच्या मुलाच्या लग्नाची हळद लागली असताना सुद्धा गडावरती लज्जाला तानाजी मालुसरे गड आला पण सिंह गेला हे सांगत होता का? संत समागम शिवछत्रपतींचा लाभला आणि छत्रपतींना संत समागम मासाहेब जिजाऊंचा, शहाजी राजांचा, जगद्गुरु संत तुकोबारायांचा, समर्थ रामदास स्वामींचा, या संत मंडळींचा लाभला आणि त्यातूनच हे स्वराज्य उभं राहिलं. मंडळी, आज माणसं उभी करायची असतील तर संत समागम. म्हणून तर कुणीतरी म्हणतो ना, पंगत चुकली तर चालल पण संगत चुकता कामा नये. त्याच संगतीचा समागम लाभावा हेच तुकोबाराय सांगतात.
संत समागम धरावी आवडी, संत समागम.